नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा करण्याबाबत जेल भरो आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आले. स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समिती यांच्या वतीने पोलीस निरीक्षक साहेब श्रीरामपूर शहर यांना निवेदन देण्यात आले. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा करावा, तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल तसेच सब जेलसाठी जागा आरक्षित करावी, कारण भौगोलिक दृष्टिकोनातून श्रीरामपूर जिल्हाच योग्य आहे, असं सरकारने 2015 साली नेमलेल्या नवनाथ डवले समितीने दिलेल्या अहवालात म्हटले आहे.
आज या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी जेल भरो आंदोलन केलं आहे. तर या आंदोलनात सर्व श्रीरामपूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये श्रीरामपूर जिल्हा करावा हा सर्व श्रीरामपूरकरांची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे का या श्रीरामपूर तालुक्यामध्ये अधीक्षक कार्यालय असेल, त्याच पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालय असेल, सब जेल असेल, सिव्हिल सर्जन असेल, याच्यासाठी इथं 100 एकर जागा सरकारने आरक्षित करावा अशी या ठिकाणी आमची स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने प्रामुख्याने मागणी आहे. आमची मागणी गेली 40 वर्षापासून या ठिकाणी आहे का श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे. भौगोलिक दृष्टिकोनातून श्रीरामपूर जिल्हा होण्यास योग्य असताना सरकार या ठिकाणी गेली 40 वर्षापासून टाळाटाळ करत आहे. आपण बघितलं या ठिकाणी श्रीरामपूरकर आंदोलन करत असताना 2015 साली नवनाथ डवले समिती या ठिकाणी स्थापन झाली. देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री यांनी या ठिकाणी समिती स्थापन केली आणि त्या समितीचा अहवाल असा आहे का जर समजा नगर जिल्ह्याचं विभाजन झालं तर श्रीरामपूर जिल्हा करावा असं या ठिकाणी डवले समितीचा अहवाल गेलेला आहे. तो अहवाल गेलेला असताना या ठिकाणी शासकीय जागा मुबलक असताना दळणवळणाच्या दृष्टिकोनातून सेंट्रल रेल्वे देखील या ठिकाणी असताना सरकार का या ठिकाणी श्रीरामपूर जिल्हा करत नाही, हा श्रीरामपूरकरांचा खऱ्या अर्थानं सरकारला आमच्या विचारणा आहे. त्याच पद्धतीने सरकारने जर श्रीरामपूर जिल्हा विधानसभेच्या आत घोषित केला नाही तर या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असं या ठिकाणी मी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं इशारा देतो आणि या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
पासून श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे यासाठी जिल्हा कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आज जेल भरो आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
अनेक वेळा श्रीरामपूरकरांच्या भावना सरकारसमोर या ठिकाणी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मागच्या काही कालावधीमध्ये श्रीरामपूरकर वासियांनी श्रीरामपूर शहर आणि तालुका बंद ठेवून श्रीरामपूर जिल्हा घोषित करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्याच दिवशी जर सरकारने श्रीरामपूर जिल्हा घोषित केला नाही तर जेल भरो आंदोलन केलं जाईल अशी जिल्हा कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी भूमिका घेण्यात आली होती. आज आम्ही सर्वजण शासनाने त्वरित जिल्हा घोषित करावा या मागण्यासाठी या ठिकाणी आज जेल भरो आंदोलनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या कित्येक वर्षापासून फक्त श्रीरामपूरकर वासियांना झुलवण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत आहे. खऱ्या अर्थाने नगर जिल्हा हा सर्वात मोठा जिल्हा आहे आणि श्रीरामपूर शहर आणि तालुका हा जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय सुयोग्य असं ठिकाण या ठिकाणी आहे. तसा अहवाल शासनाकडे प्राप्त झालेला आहे. एकीकडे शासनाच्या समितीच्या माध्यमातून श्रीरामपूर जिल्हा व्हावा हा अहवाल प्राप्त झालेला असताना देखील केवळ काही बोटचेप्या भूमिकेमुळे हा प्रश्न या ठिकाणी भिजत ठेवण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की जिल्हा झाल्यामुळं या तालुक्याचा विकास होणार आहे. या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या नवीन जिल्ह्यासाठी निधी प्राप्त होणार आहे. त्यामुळे अनेक गोरगरिबांचे प्रपंच उभे राहणार आहेत, उद्योग व्यवसायाला चालना मिळणार आहे, जे लोक छोटे मोठे उद्योग करतायत त्यांना गती मिळणार आहे. तरी देखील अशा परिस्थितीमध्ये या श्रीरामपूरमध्ये येत असलेले कार्यालय दुसरीकडे पळवण्याचा उद्योग या ठिकाणी केला जातो आहे आणि श्रीरामपूर कसा जिल्हा होणार नाही यासाठी राजकीय षडयंत्र या ठिकाणी निर्माण केलं जात आहे. परंतु आम्ही आज या आंदोलनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता आम्ही सर्व श्रीरामपूरवासीय गट तट राजकारण बाजूला ठेवून सर्व पक्षीयांच्या माध्यमातून या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि हा जिल्हा या ठिकाणी घोषित केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला खात्री आहे की शासन श्रीरामपूर वासियांच्या भावना लक्षात ठेवून या विधानसभेच्या आधी निश्चित हा जिल्हा घोषित करतील. हा जर जिल्हा घोषित केला नाही तर यापेक्षाही अधिक उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. तेव्हा शासनाने आमच्या भावनेची दखल घ्यावी असं मी या आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी सूचित करीत आहे.
जिल्हा कृती समितीच्या वतीने आणि ज्यांच्या पुढाकाराने आपण हा आंदोलन नेहमी हाती घेतो ते असे सुभाष त्रिभुवन व सर्वच त्यांचे सहकारी पदाधिकारी आणि विविध पक्षाचे या ठिकाणी शिवसेना असेल, काँग्रेस असेल, सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी नेहमी उपस्थित असतात. कारण जिल्हा कृती समितीच्या वतीने आपण श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीसाठी अनेक आंदोलनं या काळात यापूर्वी सुद्धा आपण सर्वजणांनी केलेली आहेत. परंतु जिल्हा का होत नाही किंवा तो जिल्हा कुणाच्या हातात आहे करण्याचा याच्यात काही साखरेला काही या ठिकाणी आम्हाला लागत नाही. भौगोलिकदृष्ट्या ज्या ज्या जिल्ह्यासाठी जे कार्यालय असतील, शासकीय जागा असतील, इमारती असतील, हे सर्व श्रीरामपूरसाठी योग्य असताना सुद्धा श्रीरामपूर जिल्हा होत नाही, हे अशोभनीय आहे. म्हणून कोणत्याही पक्षावर किंवा कोणत्याही ह्याच्यावर टीका न करण्यापेक्षा आपला जिल्हा कशा करता कसा होईल यासाठी मी मागे तुम्हाला म्हटलं होतं की आपण मुख्यमंत्री साहेबांना भेटू. सर्वच पक्षाचे पुढारी असतील, संजीव सल्लार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मागच्या वेळी आपण म्हटलं होतं की तुम्ही सुद्धा सगळ्या पुढाकार घेऊन या ठिकाणी आपण मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि त्यांना आपली भौगोलिक परिस्थिती काय आहे, श्रीरामपूर जिल्हा होण्यासाठी काय योग्य आहे याचं आपण त्यांना निवेदन देऊ. हे सर्व करत असताना या सर्व श्रीरामपूर शहरातल्या व्यापाऱ्यांनी आणि पत्रकार लोकांनी सुद्धा आपल्या भूमिकेचं नेहमी सुभाष भाऊ या ठिकाणी नेहमी मागणी कशी योग्य आहे हे नेहमी दाखवून दिलेलं आहे. व्यापारी सुद्धा आपल्या पाठीमागं, व्यापारी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वजण आपल्या मागणीला या ठिकाणी पाठिंबा देत आहे. आणि म्हणून तुम्ही जे कार्य हाती घेतलेले आहे हे श्रीरामपूर जिल्हा होण्यासाठी या सुद्धा या जिल्हा आपण श्रीरामपूर आंदोलन केले, भरपूर केलेले आहेत, रस्ता रोको केलेले आहेत, गाव बंद केला आंदोलन केलेले आहे. अजून सुद्धा शासनाला जर जाग आली नाही तर या पुढचं जे पुढचं उग्र आंदोलन असेल ते आपण सर्वांनी मिळून हाती घेऊ, एवढंच या निमित्ताने सांगतो व या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सुभाषजी त्रिभुवन यांच्या पुढाकाराने श्रीरामपूर जिल्हा स्वाभिमानी कृती समितीने जे आज आयोजन केलं, सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे, आमच्या बापदाद्यापासून आम्हाला फक्त आंदोलन जिल्ह्यासाठी करायची पाळी आली. ज्यांना राजकीय पोळ्या भाजायच्या त्यांनी या श्रीरामपूर तालुक्यात त्यांचा त्यांचा स्वार्थ घेऊन बसले. पण सगळ्यात महत्त्वाचं का सरकार, आमच्या काही मित्रांनी सांगितलं आपल्याला कुठल्या पक्षाबद्दल बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही, कारण ह्या कृती समितीमध्ये सर्व पक्ष लोक सहभागी आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं का ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये रोज उठून जनतेसाठी हिताचं काम करतायत असं दाखवणाऱ्यांनी या प्रभू रामचंद्राच्या गावामध्ये आमचा जिल्हा होत असताना, मेरिटवर श्रीरामपूर हा जिल्हा असताना तरी सुद्धा कुठल्या राजकीय पुढाऱ्यांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला नाही. या ज्याप्रमाणे मोठमोठ्या घोषणा केल्या जातात त्याप्रमाणे या जिल्ह्याची जर घोषणा केली असती, आम्ही कुणाचे उपकार मागत नाही, कुणी आमच्यावर उपकार करावा अशी आमची कुणाला म्हणणं नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं का श्रीरामपूर हे MIDC असेल, रेल्वे मार्ग असेल, उप अधीक्षक कार्यालय असेल, RTO office असेल, या सर्व सुखसोयींनी उपलब्ध आणि शासनाच्या मेरिटमध्ये श्रीरामपूर जिल्हा याचा प्रथम त्याला मान्यता दिलेली आहे. हे कागदपत्र शासन दरबारी आहे, पण तरी सुद्धा काही राजकीय पुढारी का ज्यांना स्वतःची लाल करायची ते राजकीय पुढारी या श्रीरामपूरबद्दल एक शब्द बोलायला तयार नाही. सगळ्यात महत्त्वाचं का या श्रीरामपूरसाठी सर्वसामान्य लोकांची तळतळ आहे. काही लोक सांगतात श्रीरामपूरला जिल्हा का करायचा, अरे का करायचा, आमचं गाव आहे, इथं आम्ही आमचं गाव म्हणून म्हणत नाही, पण ह्या गावामध्ये ज्या ज्या सोयी पाहिजे त्या जिल्ह्यासाठी प्राथमिक ज्या सोयी आहे त्या सर्व या ठिकाणी आहे. म्हणून हा श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व कार्यकर्ते, सुभाष भाऊ त्रिभुवन, राजू भाऊ असतील, अशोक नाना असतील, बाबा असेल आमचे अशोकराव, या सगळ्यांनी पुढाकार घेऊन सर्वांना बोलावलं, सर्व या ठिकाणी हजर झालो. इथून पुढे आपल्यासाठी आपणच भांडणार, बाहेरचं कोणी येणार नाही. तेव्हा मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जे जे काही अशा आंदोलनाची वेळ येईल त्यावेळेस आपण सर्वांनी एकजुटीने हजर राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीरामपूर जिल्हा स्वाभिमानी कृती समितीच्या वतीने आज जेल भरोसा आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या श्रीरामपूर जिल्ह्यासाठी सर्व पक्षाच्या लोकांनी विविध आंदोलनं केले, परंतु स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने सातत्याने आणि तीव्र आंदोलनं करून या सरकारचं लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी आम्ही सातत्याने करत आलेलो आहे. तर आजच्या या जेल भरो आंदोलनाची दखल घेऊन शासनाने श्रीरामपूर जिल्हा घोषित करावं, अन्यथा मागच्या आंदोलनाच्या वेळेस सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही जर विधानसभेच्या अगोदर श्रीरामपूर जिल्हा घोषित झाला नाही तर या श्रीरामपुरातील जनतेला आम्ही आव्हान करणार आहे. आम्ही प्रत्येकाच्या घरी जाणार आहे, प्रत्येक मतदारांना समजून सांगणार आहे की श्रीरामपूर जिल्ह्याचं महत्त्व काय. कारण श्रीरामपूरची परिस्थिती अशी आहे, श्रीरामपूरच्या बाजारपेठची परिस्थिती अशी आहे आजची की 7-8च्या नंतर संध्याकाळी की वैजापूर मार्गे या श्रीरामपूरमध्ये कोणताही नागरिक या ठिकाणी येऊ शकत नाही, गाड्या मिळत नाही. तसेच या ठिकाणी लोणी मार्गे या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये कोणी संध्याकाळी यायला गाड्या मिळत नाही. नेवासेवरून सुद्धा तीच परिस्थिती आहे, आपल्या राहुरीवरून सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणून इथलं बाजारपेठ हळूहळू संपत चाललेलं आहे. आणि त्याच महत्त्वाचं कारण की या आपल्या शेजारी तालुक्यात असलेले काही पक्षांचे नेते जाणून बुजून श्रीरामपूर तालुका भकास करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. तर याचा सुद्धा विचार या श्रीरामपूरकरांनी केला पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी या श्रीरामपूरचा वाटोळा व्हावा असं या दृष्टिकोनाने कोणी काही काम केलेलं असेल तर अशा पक्षाच्या उमेदवाराला या श्रीरामपूरकरांनी डावललं पाहिजे आणि अशा पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलं नाही पाहिजे. आणि याच्या पुढे जाऊन या निवडणुकीवरच बहिष्कार घातला पाहिजे अशी सुद्धा मागणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या संपूर्ण तालुक्याच्या नागरिकांना करतो. आणि येत्या काही दिवसामध्ये याहीपेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभारू, रास्ता रोको असेल किंवा जे जे अधिकारी जे या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या दारासमोर जाऊन मोठमोठे आंदोलन असेल किंवा मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या दालनात देखील आम्ही मोठमोठे आंदोलन आम्ही उभारू. आणि वेळ प्रसंगी म्हणजे टोकाची भूमिका घ्यायला सुद्धा आम्ही मागं पुढे पाहणार नाही, अशी ही भावना या ठिकाणी मी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी पण सरकारने श्रीरामपूरकर जिल्हा करण्यास दिरंगाई करत आहे, म्हणून सरकारने श्रीरामपूरकरांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. श्रीरामपूर जिल्हा केला नाही तर यापेक्षाही उग्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समिती यांच्या वतीने देण्यात आला. यावेळी जेल भरो आंदोलन पुकारण्यात आले होते. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व आंदोलनकारांना घेराव घालून पोलीस स्टेशन या ठिकाणी आणण्यात आले. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.